ज्यांनी लावलेले आहेत. दहा हजार लग्न लावण्याचा विक्रम या ठिकाणी ज्यांनी केला असे असणारे या ठिकाणचे माऊलींचे पुजारी अक्षय पांडे गुरुजी यांच्या समवेत आपण आहोत. नमस्कार गुरुजी. या ठिकाणी आपण जे काही लग्न या ठिकाणी आळंदी क्षेत्रामध्ये लावतात की ते कशा प्रकारे लावतात या ठिकाणी आपण थोडंसं प्रेक्षकांना सांगावं.
आपण या ठिकाणी आंतरजाती विवाह, love marriage, register marriage, court marriage, second marriage लग्न आपण वैदिक पद्धतीने लावून आपण त्यांना विवाह प्रमाणपत्र देत असतो. त्यासाठी मुलीचं लागणारं वय अठरा पूर्ण पाहिजे आणि मुलाचं वय एकवीस पूर्ण पाहिजे. त्यासाठी मुला मुलींचे कागदपत्र आपण त्याच्यामध्ये आधार कार्ड, शाळा सोडल्याच्या दाखल्याची झेरॉक्स, साक्षीदार तिघंजणं, त्यांचे आधार कार्ड आणि एक एक फोटो, मुला मुलींचे चार चार फोटो असे डॉक्युमेंट घेऊन हे डॉक्युमेंट आपल्या इथं रजिस्टरला एंट्री करून आणि त्यांना आपण प्रमाणपत्र देत असतो.
बरं गुरुजी, थोडंसं सांगू तुम्हाला. मला एक सांगा, या ठिकाणी विधी कोणत्या प्रकारे आपण करतात?
आपण हिंदू वैदिक पद्धतीने विधी करतो. त्याच्यामध्ये साखरपुडा असेल, हळदी असेल, लग्न मंगल अष्टक असेल, फेरे वगैरे, सात फेरे वगैरे सगळे असे सोळा प्रकारचे विधी.
म्हणजे तुम्ही पूर्ण प्रकारचा विधी सर्व करू, जसं आपण मोठ्या लग्नामध्ये एखाद्या मुलीचं जर वय कमी असेल तर आपण काय करता त्या ठिकाणी?
नाही, वय कमी असेल तर आपण त्यांचं लग्न लावत नाही, त्यांना आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या कायद्याने तो गुन्हा आहे आणि आपण ते पोलीस स्टेशनच्या ताब्यात त्यांना देऊन टाकतो.
म्हणजे तो कायद्याने गुन्हाच आहे तो, ते कला. आणि मुलांचं वगैरे काही असेल तर मग असे काही तुमच्याकडे प्रसंग आलेत का किंवा काही पार्टी आली का की बाबा त्या मुलीचं वय कमी आहे आणि तुम्हाला फोर्स केला या ठिकाणी लग्न लावण्यासाठी?
मुलाचं वय कमी असेल तरी आपल्याकडे होत नाही. हो, भरपूर असे फोर्स झाले, दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, गुरुजी लावा, असं करा, रिक्वेस्ट करण्याचे, पण तरी पण आपण ते अल्पवयीनचे लग्न लावतो.
गरिबांसाठी आपल्याकडे काही सुखसुविधा आहे का?
आपल्यामध्ये त्यासाठी अंध, अपंग आणि अनाथ यांच्यासाठी आपण लग्न मोफत लावतो. जर माईक, स्पीकर, स्टेज, जेवण वगैरे सर्व असतं.
हा, मग त्याच्यात जेवण वगैरे सगळं?
जेवणामध्ये आपल्याला डाळ, भात, पुरी, पनीर मटरची भाजी, गुलाबजाम आणि लोणचं पापड हे जेवणाचे मेनू असतात.
बरं बरं बरं.
त्यांना रुचकर जेवण दिलं जातं. केटरिंगची सोय असते, कामगार असतात, वाढपी असते, आचारी असतात, हॉल असतो, हॉलचं भाडं वगैरे सर्व आपलं दर्जेदार सुविधा आपल्याकडे दिली जाते आपल्याकडे.
तर मंडळी, आपण या ठिकाणी बघितलात आपल्या समोर होते अक्षय पांडे गुरुजी, ज्यांचं या ठिकाणी मंगल कार्यालय आहेत. तर पांडे गुरुजी नाव सांगितलं तुम्हाला लगेच त्या ठिकाणी या ठिकाणी आणून घातल्या जातं. असे असणारे पांडे गुरुजी या ठिकाणी आहेत. त्यांनी ब- सांगितलंय गोरगरीब मुलींचे जे लग्न आहेत, अनाथ जे आहेत, अंध अपंग, त्यांचे लग्नाचा खर्च ते स्वतः करतात. गुरुजी, आपण जे या ठिकाणी या समाजामध्ये समाजासाठी जे काही सत्कार्य करतात त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. या चॅनलद्वारे मी सर्व तमाम जनतेला या ठिकाणी आव्हान करेल की कमीत कमी खर्चामध्ये जर आपल्याला लग्न करायचं असेल, या ठिकाणी विवाह करायचा असेल तर या ठिकाणी गुरुजींना नक्कीच आपण या ठिकाणी संपर्क करायचा आहे. गुरुजी, आपला संपर्क नंबर या ठिकाणी आम्हाला सांगा.
अठ्ठ्याऐंशी शून्य पाच त्र्याण्णव अठ्ठेचाळीस शून्य आठ.
हा नंबर सगळ्यांनी या ठिकाणी ध्यानात ठेवायचा आहे. आणि कधीही कुठेही गुरुजी, याचं काही टायमिंग वगैरे असतो का लग्नाचा?
आपल्याकडे सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपलं ऑफिस चालू असतं.
म्हणजे एखादी पार्टी जर रात्री दहाला आली किंवा एमर्जन्सी जर त्या ठिकाणी आपण ते
हो हो, तरी अगोदर फोन केलेला असला तर आपल्याकडे होऊन जाईल.
ओके, म्हणजे येताना काही जाणेच नाही,
हो हो, एखादा काय नाही, मनी मंगळसूत्र, जोडवी आणि कपडे वगैरे जे काय असतील ते घेऊन यायचे आणि डॉक्युमेंट सोबत.
बाकी सर्व तुम्ही करता, हार मंडोळे वगैरे काय असेल ते सगळं.
बाकी सर्व या ठिकाणी सर्व सर्व सोय तुम्हाला या ठिकाणी.
अरे वा. ठिकाणी आपण अक्षय पांडे गुरुजी यांच्याशी या ठिकाणी खूप गप्पा मारल्या. गुरुजी धन्यवाद, आपण या ठिकाणी आम्हाला अनमोल असा वेळ दिला. Thank you.